कशामुळे म्हणजे आमच्या आम्हाला माहिती आहे.
लीडचं काही असू जा, पण विजय त्यांचाच आहे.
आणि ते कोण आहेत त्यांची ओळख बी नाही.
आमचा नेता आमच्या परळीचा विकास करतोय.
कारण राजसाहेबाची ओळख बी नाही ना आमची.
आम्हाला काही जातीभेद करायचा नाही.
वीस मिनिटांमध्ये ते पूर्णपणे आमचं काम करतात.
त्यांच्याशिवाय विकास होऊ शकत नाही.
नंतर ती मंत्री होणार आहे.
राजेसाहेब देशमुखाची ओळख असती तर
काय म्हणतात, समोर धनंजय मुंडे आहेत आणि राजेसाहेब देशमुख, काय वाटतं तुम्हाला?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे का?
त्याने हिर दिली आम्हाला, गायगोटा दिला, काम करते.
हा. करतेत का काम?
हो.
का दुसरे नागरिक म्हणतात म्हणून तुम्ही म्हणतात?
नाही नाही, दुसऱ्याहून काय करायचंय, दुसऱ्याहून काय, जास्त त्याचं मत आहे. आपणच जर समजा त्याची राजेसाहेब देशमुखाची ओळख असती तर आपणच म्हणला असता ती आहेत आमचे.
म्हणून धनंजय मुंडे.
हो.
आणि समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत.
हो.
आपल्या मनातला आमदार कोण आणि का?
का आमच्या मनातला आमदार धनंजय मुंडे.
कशामुळे?
कशामुळे आमच्या गावाला भरपूर काम धंदे केलेले आहेत, सडका दिल्यात, पगारी केल्यात, बायाली गावच्या जवळ आहे, जवळ जवळचा आहे, जवळचा बदला नाही. आम्हाला काही जातीभेद करायचा नाही. आम्हाला चांगला आमच्याकरता चांगला आहे म्हणून आम्हाला चांगला आहे. का आता पगार आहे हा चालू, काही सडका केल्या, आता गावामध्ये पाच शंभरशे दोनशे हिर दिल्या, घरकुलं दिलेत आणि भरपूर आमच्यासाठी आमच्या गावासाठी आम्हाला चांगला धनंजय मुंडे आहे.
म्हणून तुमच्या मनातले आमदार
धनंजय मुंडे.
तुमचं नाव काय?
दत्तात्रय राघू गोमसाळे.
तुम्ही काय सांगता?
नाही, आम्हाला बी मी सांगतो धनंजय मुंडे साहेबांना मी सांगतो आमच्या गावाची विकासासाठी मी सांगतो खूप त्यांनी प्रयत्न केले आणि बरेचसे काही कामं त्यांनी पण केलीत मी सांगतो. आणि अं, रोडचे कामं, पाण्याची पाईपलाईन, पाण्याचा प्रश्न फार आमच्या गावामध्ये पाण्याचा फार बिकट प्रश्न होता मी सांगतो, आणि ते पण पाण्याचा प्रश्न सुद्धा साहेबांनी सोडविला आहे आणि सुटला आहे. आणि बरेचसे काही मी सांगतो घरकुल ज्याला की घर नाही अशाला बेघरला घरं दिली, तर पगारी ज्याला की आज अ, म- स्वतःचे मुलं सांभाळू शकत नाहीत असल्याच्या अवस्थेमध्ये पण त्यांना ते अ, पगारी चालू केल्या. आता बऱ्याचशा काही मी सांगतो सुख सोयी आणि गावाच्या विकासासाठी त्यांनी खूप म- मदत केलेली.
म्हणून तुमच्या मनातले आमदार
धनंजय मुंडे साहेब.
अ, तुम्हाला एक माझा प्रश्न आहे.
कोणचा हो साहेब?
की अ, काल परवा शरद पवारांची मोठी सभा झाली आणि शरद पवारांनी मराठा कार्ड खेळलेला आहे.
बर. हा.
मग बीड अ, खासदार जसे निवडून आले तसे विधानसभेची परळीची अ, पुनरावृत्ती होईल का?
हो. नाही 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 होणार नाही. तसं शरद पवाराच्या याच्यावरती पहिलं झालं, पंकजाताई पाडली पडली म्हणून तुम्हाला वाटतं की ते हे कोणतरी निवडून आला.
जरांगे फॅक्टर चालेल का?
नाही, नाही चलत नाही.
गुट्टे.
गाव?
गुट्टेवाडी.
गुट्टेवाडी. समोर विधानसभेसाठी धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख उभे आहेत. वीस तारखेला मतदान आहे. तुमच्या मनातला आमदार कोण आणि का?
धनंजय मुंडे.
कशामुळे?
तो वरच्या लेवलचा माणूस आहे आणि स- दुसरा आमदार जर आला तर आमदारच राहू शकतो. हे राज्यामध्ये कोणतं ना कोणतं केंद्रीय पद किंवा गृहमंत्री, राज्यमंत्री, कोणतंही मंत्रीपद ह्यांना भेटू शकते किंवा लास्टला हे कृषी मंत्रीपद तर शेवट कायम राहणारच आहे आल्यास. हो. त्याच्या धनंजय मुंडे.
त्याच्यामुळे तुमच्या मनातला आमदार समोर रायसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे परळी विधानसभेसाठी उभा आहेत आमदारकीसाठी. तुम्हाला काय वाटतं, कोण चांगलं राहील?
धनंजय मुंडे.
कशामुळं?
चांगले एकदम कर्तबगार आहेत, छान आहेत. त्यांचं लक्ष आहे इकडं भागामध्ये, व्यवस्थित वेळोवेळी काम करतात, गोरगरिबाचे चांगले काम करतात ह्या पद्धतीने.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं
हां, आपल्याला जनतेला काय काम करण्याशी मतलब आहे. सरकार कोणचाही येऊ त्याचं काय हरकत नाही.
जो काम करेल तो चांगला.
तो तो चांगला, ठीक आहे.
नाव का आपलं?
सौदागर प्रल्हाद बडे, राहणार चोपनवाडी. तर
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे, काय भावना काय आहेत आपल्या?
डीएम आमच्या गावामध्ये पूर्णपणे त्यांनी पाण्याची किंवा डीपीची किंवा जी काय कुठलाही फोन लावला तरी आमची एक वीस मिनिटामध्ये ते पूर्णपणे आमचं काम करतात. त्यामुळे आणि तो आमच्या जवळचा माणूस आहे, यामुळे आम्ही त्याच माणसाला निवडून देणार, डबल आमदार आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांच्यात एक चांगली खुर्चीवर बसण्याची आमची हे आहे धमक आणि आम्ही ते करून दाखवणार.
मग तुमच्या मनातला आमदार?
धनंजय मुंडे.
किती
गीते. अं, उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला आमदार निवडायचा आहे. समोर राजसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत.
हा,
तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
आमदारला धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेच का?
का म्हणजे आम पहिल्यापासून साहेबाच्या काळापासून ती ह्याचा ही जन्म आमच्या देखत जन्मले बरं का धनंजय साहेब. त्याच्यामुळं आम्ही साहेबाला कवाच विसरत नव्हतो धनंजय मुंडेला. हां हां, कुणी काही बी म्हणलं तर आम्ही धनंजय मुंडेचेच, मुंडे साहेबापासून आहोत बरं का, गोपीनाथ मुंडे साहेबापासून.
म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबापासून तुम्ही मुंडे घराण्याशी एकनिष्ठ आहात.
एकनिष्ठ म्हणजे असे आयुष्यामध्ये कुठंच मतदान केलं नाही अजून.
असं का केलं तसं?
का केलं म्हणजे आमचे तसे प्रेमाचे होते ना, आम्हाला त्यांनी सांभाळलं, त्यांनी समोर दिसले तरी आम्हाला समाधान वाटलं.
म्हणजे मुंडे साहेब समोर दिसले तुम्हाला समाधान वाटतं?
आम्हाला समाधान वाटलं. काही कुणाचं घेणं देणं नाही, आम्ही पैशाच्या लोभी नव्हत, काही नाही. मुंडे साहेब म्हणजे मुंडे साहेबच. आज साठ पासष्ट वर्ष वय आहे माझं बरं का. ही मुंडे, हे धनंजय मुंडे सुद्धा माझ्या देखत जन्मलेले आहेत बरं का, पण आम्ही त्याला सुद्धा इसरत नव्हतो.
आमच्या प्रेमातच आहेत ती समजा.
घरातले असल्यासारखे, आमच्या घरचे असल्याने आम्ही त्यांना मान देत आहोत.
अच्छा अच्छा.
हे कोण आहेत ते आपलेच आहेत असं.
म्हणून तुम्हाला दोघांना वाटतं की अ, उद्याच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे हे विजय होतील?
शंभर टक्के होत.
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे परळी विधानसभेसाठी, आमदार म्हणून निवडायचं आहे तुम्हाला एक आमदार, तर समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. तुम्हाला कोण वाटतं की तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
धनंजय मुंडे.
अ, धनंजय मुंडेच का?
हो, म्हणजे सगळी व्यवस्था, सोय, लक्ष त्यांचं असतंय आणि ते कोण आहेत त्यांची ओळख बी नाही आणि कधी संबंध बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. राजेसाहेब देशमुख ओळख नाही. हा हा.
संबंध बी नाही. आता हे हमखास इथे येत होते की सगळे मुंडे साहेब.
उद्या उद्याच्या वीस तारखेला परळी विधानसभेसाठी मतदान आहे.
हो हो हो.
समोर राजसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत?
सर, धनंजय मुंडेचं वि- हे विजयी आज पण सांगतो तुम्हाला. त्यांचा इथून पाठीमागच्या वेळेस पण तेच आमदार होते. त्यांचे स सर्व कामं बघा तुम्ही, आमच्याच गावात पण नाही, सर्व मतदारसंघात प्रत्येक गावात काम बघा, प्रत्येक गावाचं प्रत्येक विकासाचं आहे. हां, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर तेच आज पण विजयी, उद्या पण विजयी तेच आहेत. गुलाल त्यांचाच आहे.
किती मतं येतील मतदारसंघात?
ते लीडचं काही असू जा, पण विजय त्यांचाच आहे. लीड ते राहणार झाली. हां,
त्यांचे काही विकास कामं सांगा.
सर्वच विकास काम सांगतो. रस्त्याचं काम बघा, नाली बघा, नालीचं काम बघा, पाण्याचं काम बघा. आमच्या गावात तीन ठिकाणी हे येतं त्यांचे बांधले सभागृह. हां, मंदिराला निधी देतो म्हणजे निधी दिलेले निधी दिलेला त्यांनी. प्रत्येक पद्धती बघा, सर्व काम त्यांचेच आहेत. हम्म, सभागृह ते तीन गावात सभागृह आहेत आमच्या.
हम्म.
हां, खालच्या वस्तीला एक, गावातलं एक, वरच्या वस्तीला एक, तीन सभागृह आहेत. प्रत्येक गावगाव असे विकास काम आहेत.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की
हो हो पण पुन्हा कुणाचाच कोणताच प्रश्न अडत राहत नाही त्यांच्याविषयी, त्यांच्यापासून.
हम्म.
आता यांचं काम असो किंवा तुमचं पण काम असो, एक कॉल केला का तुमचा कार्यक्रम म्हणजे जे काय तुमची गरज आहे, जे काम अडलेलं आहे ते काम तुमचं होतंय.
हम्म. अच्छा.
असं त्यांच्या दरबारातून किंवा त्यांच्या बंगल्यावरून असं कोणतंच काम नाही की कुणाला नाही म्हणून असं वापस आलं ते कुणीच नाही.
हम्म.
हां, ते विरोधक पक्षाचा असो किंवा त्यांच्या पक्षाचा असो, ते बघत नाही की तू मला मतदान केलेलं किंवा नाही, तसा विषय नाही.
हम्म. हम्म.
हां, सर्वतोपरी का काम होतच.
मग मग आवडते तुमचे आमदार कोण?
धनंजय मुंडेच, विषय नाही त्यामध्ये. हो.